Rinku Singh I P एलमध्ये कोलकातासाठी खेळताना सलग पाच षटकार मारून जेव्हा त्याने इतिहास रचला तेव्हा तो लाखो भारतीयांच्या हृदयात घर करून गेला. मेहनतीने आपली जागा बनवणारा हा मुलगा आता आयुष्याच्या एका नव्या प्रवासाला सुरुवात करतोय. आज आपण क्रिकेटच्या धावत्या स्कोअर बोर्डपासून थोडं दूर जाऊ, कारण आजचं आपलं चर्चेचं कारण आहे रिंकूची होणारी पत्नी. होय, रिंकूची होणारी बायको कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. लखनौमधल्या एका आलिशान हॉटेलमध्ये अगदी मोजक्या लोकांच्या उपस्थितीत rinku singh आणि समाजवादी पार्टीच्या खासदार priya saroj यांचा साखरपुडा थाटात पार पडला. या कार्यक्रमाला सपा प्रमुख अखिलेश यादव, डिंपल यादव आणि ज्येष्ठ अभिनेत्री जया बच्चन यांच्यासह अनेक राजकीय आणि क्रिकेट विश्वातील दिग्गजांनी उपस्थिती लावली. साखरपुड्यानंतर आता लग्नाचीही तारीख निश्चित झाली आहे, अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि ठिकाण आहे वाराणसी. प्रिया आणि रिंकू एकमेकांना गेल्या वर्षभरापासून ओळखतात. एका कॉमन मित्राच्या वडिलांमुळे ही ओळख झाली आणि ती हळूहळू मैत्रीत, मैत्री प्रेमात आणि आता लग्नात बदलली. उत्तर प्रदेशातील अलाहाबाद शहरात एका अत्यंत साध्या कुटुंबात जन्मलेला rinku singh. वडील गॅस सिलेंडर डिलिव्हरी करायचे, आई घरकाम. छोट्याशा खोलीत सहा भावंडे आणि डोळ्यात क्रिकेटचं स्वप्न. हा तोच रिंकू जो मैदानावर पडला, दुखापतींमुळे बाजूला राहिला, पण पुन्हा पुन्हा उभा राहिला. I P L दोन हजार तेवीस मध्ये त्याने अखेरच्या षटकात सलग पाच षटकार मारले आणि कोलकाता नाईट रायडर्सला अशक्य वाटणारा सामना जिंकून दिला. तिथूनच त्याची खरी ओळख तयार झाली. priya saroj नाव जरी ऐकू आलं नसलं तरी आता तिचं राजकारणातलं वजन लवकरच देश जाणून घेणार आहे. ती उत्तर प्रदेशातील मछली शहर मतदारसंघातून दोन हजार चोवीस मधील लोकसभा निवडणुकीत समाजवादी पक्षाची खासदार झाली. केवळ सव्वीस वर्षांची प्रिया ही देशातील सर्वात तरुण महिला खासदारांपैकी एक आहे. तिचं शालेय शिक्षण दिल्लीमधील एअरफोर्स गोल्डन जुबली इन्स्टिट्यूटमध्ये झालं आणि पुढे एम टी युनिव्हर्सिटी नोएडामधून तिने एल एल बी कायद्याची पदवी घेतली. एका मुलाखतीत तिने सांगितलं, राजकारणात येण्याचा तिचा विचारच नव्हता, पण लोकांनी जबाबदारी दिली आणि मी स्वीकारली. प्रिया आणि रिंकू यांची ओळख एका कॉमन मित्राच्या वडिलांमुळे झाली, जे स्वतः क्रिकेटर होते. तेव्हा नायदर पॉलिटिक्स नॉर क्रिकेट, फक्त दोन साधे समजूतदार व्यक्ती. त्यांचं नातं केवळ प्रसिद्धीवर नाही तर विश्वासावर उभं आहे. हे नातं लपवण्याची गरज त्यांनी कधी भासूच दिली नाही, पण त्याचा गाजावाजा देखील केला नाही. प्रिया, तिचे वडील तुफानी सरोज हे सुद्धा तीन वेळा खासदार राहिले आहेत. समाजवादी पक्षाचे ते दिग्गज नेते आहेत. प्रिया हिचं मूळ गाव आहे करखियाव, वाराणसी जवळील एक लहानसं गाव, जिथे अजूनही दरवर्षी दिवाळीत त्यांच्या घरी भेट द्यायला जातात. ती स्वतः राजकारणी म्हणवण्याआधी लोकांची प्रतिनिधी मानते.
अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला वाराणसीजवळ एक आलिशान पण पारंपरिक पद्धतीचा विवाह सोहळा होणार आहे. दोन्ही घरांतील लोक, राजकीय मंडळी, क्रिकेटर्स आणि चाहत्यांची नजर या लग्नाकडे लागलेली आहे. हे लग्न केवळ एक गाजलेला सेलिब्रिटी इव्हेंट नाही, तर दोन मेहनती व्यक्तींचं सुंदर संगम आहे. rinku singh आणि priya saroj, एक क्रिकेटर आणि एक खासदार, एक जिद्दी खेळाडू आणि एक हुशार कायदा तज्ज्ञ. आज रिंकू क्रिकेटमध्ये फिनिशर आहे, पण आयुष्यातला खेळ त्याने प्रियासारख्या साथीदारासोबत फुल ऑफ लाईफ सुरू केलाय. तुम्हाला या जोडीबद्दल काय वाटतं? तुम्हाला ही जोडी आवडली का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.